Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं, अन्यथा पुन्हा बसणार चोप. विट्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात लोकांचा संताप.
मोजणी नुसतं साधा अर्ज दिलाय डिसेंबर मध्ये, अजून काय नाही, कागदपत्र नाही दिणार, ही पाहिजे ती पाहिजे म्हटली, या महिन्याने या म्हटले अर्ज दिल्या.
रोज येईल पडका घालायला.
दररोज हा चार दिवसाला पंधरा दिवसाला येते.
ते मोजणी ऑफिसला आलो होतो, ते कागद काढाय आम्ही दिलेले होते. ते एक महिन्यानं बोलवलं होतं, आलो तो इथं आता, तर ते साहेबच जागेवर नाही तिथे सांगतात आणि फोन लावला तर ते फोन उचलत नाहीत.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. हॅशटॅग डीफी परफेक्ट मेन्सवेअर, आळसंद. सर्वे सर्वा धनराज पवार. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. काही महिन्यांपूर्वी सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयात तक्रारींचा पाढा सुधारत नसल्यानं तेथील कर्मचाऱ्यांना चांगला चोप मिळाला होता. ही घटना अजूनही ताजी असताना विटा येथील भूमी अभिलेख कार्यालयही चर्चेत आलंय. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या तक्रारी वाढल्या. सर्वसामान्य लोक या कार्यालयात येत असताना वारंवार त्यांना हेलपाटे घालावे लागत आहेत. चिरमिरीसाठी तिथं लोकांची पिळवणूक केली जाते. याकडे कोणाचंही लक्ष नाही. तात्काळ या भूमी अभिलेख कार्यालयाचा बंदोबस्त करावा, अन्यथा तासगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांना दिलेला चोप पुन्हा विटा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मिळेल असं वातावरण सध्या निर्माण झालंय. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी याकडे तात्काळ लक्ष द्यावं व येथील कारभार सुधारावा, अन्यथा या भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार चव्हाट्यावर आणून या कार्यालयास टाळे ठोकणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
विटा येथील व भूमी उप भूमी अधीक्षक यांनी त्यावेळच्या उपभूमी अधीक्षक यांनी त्यांच्या कर्मचाऱ्याविरुद्ध त्यांनी केलेल्या घोटाळ्यासंदर्भात किंवा त्यांनी केलेल्या सिटी सर्वेच्या खाडाखोडी संदर्भात एक फौजदारी केस दोन हजार नऊ साली दाखल केलेली होती. त्या केसेसचा निकाल आत्ता ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये लागलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध अपिलात जाण्याची मुदत संपलेली आहे. तरी देखील सध्याचे भूमी अधीक्षक माननीय मॅडम गाडवे मॅडम हे त्या संदर्भातली जी कागदपत्र आहेत ती ताब्यात घेऊन लोकांना सिटी सर्वेच्या कार्डमध्ये बदल करण्यासंदर्भात किंवा नोंदी करण्यासंदर्भात अडचण येत असताना देखील ते ताब्यात लवकरात लवकर घेत नाहीत आणि त्यांना समक्ष भेटून याविषयी विचारणा केली असता त्याच्याविषयी ते टाळाटाळ करत आहेत. कोर्टा कोर्टामध्ये काही कागदपत्र शॉर्ट आहेत असं दर्शवत आहेत, परंतु त्या संदर्भात यांनी कुठल्याही पद्धतीचे कागदपत्र कागदपत्र सा सादर करून त्या कोर्टात कुठल्याही प्रकारचा अर्ज दिलेला नाही आणि ती डॉक्युमेंट ताब्यात घेऊन घेण्यासंदर्भात टाळाटाळ करत आहेत. याविषयी कुठलेही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत. वारंवार इथं वरचेवर चार दिवसाला येऊन देखील विचारणा केली असता प्रत्येक वेळेस वेगवेगळी उत्तर देऊन उडवाउडवी केली जात आहे. काही वेळेला त्यांच्या कर्मचाऱ्यास भेटले असता कर्मचाऱ्याचं त्या संदर्भात उत्तर वेगळे येत आहे आणि प्रत्यक्ष मॅडमचं उत्तर वेगळे येत आहे. तर यात प्रत्यक्ष लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून याविषयी अंमलबजावणी करण्याची किंवा त्यांना सूचना देण्याची गरज आहे, जेणेकरून लोकांची कामं होतील.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून भूमी अभिलेख कार्यालय चर्चेत आहे. अनेक लोक इथं सर्वसामान्य येतात, त्यांची कामं होत नाहीत, त्यांना हे वारंवार हेलपाटे घालायला लागतात. आता जर बघितलं तर अनेक लोक आहेत, काय सांगाल?
मी आता माझ्या वैयक्तिक कामानुसार कामासाठी मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा इथं भूमी अभिलेखमध्ये असतो. खेड्यातील बरीचशी लोक जे अशिक्षित आहेत त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं जात नाही, त्यांना वारंवार हेलपाटे घालायला लावले जातात. त्यांनी दिलेले अर्ज माझ्या संदर्भात मी जवळजवळ एक आठ ते नऊ महिन्यापूर्वी एक अर्ज दिलेला आहे की माझ्या सिटी सर्वेच्या जो उतार आहे त्या संदर्भात मी अर्ज दिलेला आहे. त्याच्याविषयी मला आजपर्यंत कुठलंही उत्तर दिले नाही आणि प्रत्यक्ष भेटून याविषयी विचारणा केली असता ते टाळाटाळ करत आहेत.
पुढची भूमिका काय आहे तुमची? काय इशारा दिला तुम्ही आता काय?
आणि यांनी जर आता लवकरात लवकर याविषयी सुधारणा केली तर बरं, नाहीतर आम्ही यांना टाळा ठोक टाळा ठोकल्याशिवाय राहणार नाही. यांनी लवकरात लवकर कामात सुधारणा केली पाहिजे, सर्वसामान्यांची कामं होतील याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि याविषयी लोकप्रतिनिधी लक्ष देऊन लवकरात लवकर त्यांना सूचना केली पाहिजे, अन्यथा आम्ही टाळा ठोकू करू. आमच्यावर कुठल्याही पद्धतीचे केसेस झाले तर आम्ही कोर्ट आम्ही तुरुंगात जायला तयार आहे, पण यांच्यात सुधारणा झालीच पाहिजे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.